हा उचल.
अरे काय हॅपी बर्थडे बिड्डे काही नाही बोलत.
अरे बर्थडे बिड्डे काय नाही.
हॅपी बर्थडे.
हे बघ, ऐसा खात्याचा कडक मध्ये इसको बोलते है मासा. तो आयुष यो बकस ना, यो दणके यो बकस नाही, यो बकस ना मासा. हे बालदीन मावत नाही मास असंगलात.
बाबा.
नाही नाही, नको नको, अहो मी खाणार नाही ते. त्याला नाही, मी आता सोडले त्यात तेलकट.
ह्यो पण घालू व्हायचा. हा
हा, त्यांच्या ते ना, मी नाही खाणार बाबा.
हा. आता बघ बघ, बारीक कन्फर्म
शिवाय पर्याय नाही. आपला कोहिनूर, हा, आपला कोहिनूर आहे एकदम बेस्ट.
कसला दुकान आहे तो? दिलीच नाही.
आवाज.
प्रेश भाऊ, ओ प्रेश भाऊ, आ करा आ.
ए नीट बस. आज दिलीच नव्हती इकडे.
ओ रात्री काय ते ये नाही दिलं स्प्रिंकल्स वगैरे कमी दिले वाटत,
काय
अरे बाजूशी टाकत असतो, वरती टाकला.
अरे बाजूशी बघते, त्यात जाईल.
तो मोठा केले त्यांनी.
कमी दिले वाटत ना राजू? तू हे नाही दिले का बॉल्स वगैरे ते असतात ते?
कमी पडल्यावर आहे मग मला सांगा ना, कमी पडलं. मिक्स फ्लेवर एकदम.
ती बोलता.
तेवढं नाही एवढं.
सात होईल असतील.
बस, हिच्या नको लावू, हा, हिच्या नको लावू.
ए, मस्त आहे घ्या की तुला.
लय
परत
कोणचं लागेल?
अरे तिकडे ते आम्ही गेलतो ते हल्दीला, ते भाऊच्या बर्थडेच्या दिवशी नाण्यांच्या.
सागर हे मागे. रोज नवीन, रोज नवीन
इतना सन्नाटा क्यों है रे भाई?
काय ते बरं आहे.
कॉंग्रॅच्युलेशन येते, रोज रोज नवीन कॉंग्रॅच्युलेशन.
रो टिलक सेरेमन्या निघताना व्हिडिओ.
आता स्टेज शिवाय नाही.
बडेची नऊ तारखेला.
हा उचल.
अरे काय हॅपी बर्थडे बिड्डे काही नाही बोलत.
अरे बर्थडे बिड्डे काय नाही.
हॅपी बर्थडे. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए.
Happy birthday.
टांगणांग.
किटू दिदू दिदू किट्टू नाही दिदू you the
birthday बोल. Thank you बिंक्यू.
पहिला हॅपी बर्थडे तर बोल.
हा ओके.
Thank you बोल.
कानपडन मार एकमेकींच्या एक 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 एक.
मार मार मारा.
ए, इकडे बघ, इकडे बघ.
हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे.
इकडे बघ. अरे तो चॉकलेट देस मम्मी मम्मी देस का?
लाव पटकन.
ए, केक
नाही नाही लाव ग लाव ए, ए, थोडूसा थोडूसा. नाही नको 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 ए नको ये रे नको बोलू रे नको.
नको ना लढेल ती.
हे कैसाही माकीवल्या हिला.
अरे घे चल. जा केस केस घाण होतील जा.
ये आकरे ये ये ये.
ए बाबा एकशे चाळीस होईल का?
सब आता आलो आम्ही खारी व गल टाकाला. गल टेकतो, बघू काय मासं लागतं का नाही. मी ना अजय आता बघू गल टेकतो जरा मी, लागतान का बघू जरा. लागतान पटापट आता जरा पावाशी पकडी जाऊ. हे पावलावर रास, अरे आडवा कर. हा मासं पकडायचं काही नाही, हे पावलावर रास कटायला आवरा कटायला ना हिसाबाची बाहेर. आता लागतंय का बघू. इतकी मारेल बघ लगेच. अरे लागत नाही म्हणा. हे बघ ऐसा खात्याचा कडक मध्ये, इसको बोलते है मासा. हे बघ लागला बघ. ऐसा आयलंड पीठ परत पाव बरोबर लागत नाही या आयलंडचं. बोल एक खेचले कौशल.
अरे एकच खेचले कौशी.
अरे खेचलंय ना एक बस, अजून टाइम आहे, अजून खेचील ना, आताच आले ना. तर बघ अजून एक खेचतो मोठा.
अरे मी चार खेचलं.
तुम्ही चार खेचलंच भाऊ, तू चॅम्पियन आहेस, आम्ही चॅम्पियन नाही. हे पावलावाला आम्हाला जमन अजून.
अरे पावलावाला जमाने चिरकावले होशील मग.
हे बघ दुसरा खेचतो बघ, हे बघ ह्यो आऊस आहे बारकूस आहे, याला आता सोडतो
सोरू नको माद्रीला देस.
नाही. ह्यो बारकुसा लागलाय, त्याला सोडतो आता. चल जा. हे बघ, ह्यो आयसं खायचं ते दुसरा. अरे प्रत्येकाला लावायला लागते.
खाता ना तवर मग आता खाणं. जाला टेकल्यावर जाला भरल फटक्यास बोरीचा.
झाला टाकील कोण कटाले ते उतराला
उतराचं का ना ऐंशी तक्कर पॅकाचे ना हे करायचं.
रशीशी
हा मग कधी लांब आहे हो.
झाला आहे ते, आहे ते झाला.
हा हे
झाला नको आपला गलाशी बरं आहे टाइमपास.
टाइम टाइमपास
झाला टाकायला काही नाही.
फिरायला फार्म हाऊस जाऊ असेल तर टाकायला लागेल अगोदर.
हा नाही कला गलाशी दोघं जण आले तरी पण रपारप लागतात, काही टाइमपास होते.
हा तरी बी झाल्याशी कसं एक जाला टाकायचं ना गल्ला ना मग
आता दहा पंधरा मिनिटांनी काम होईल, दोघं जण आलो तरी फार्म हाऊस रस्ते असतं अर्धा तास. अरे पराची भीती वाटते तुला, सुटला
कपला ए खाणं.
प्लॅस्टिकचा लावायला पाहिजे त्या आयरनचा. खेचला दोन तीन मासं खेचला ना बेसलो होतं. आता आजावधीला गेलं कारण की गल एकच आहे ना, दोन गल नाही आणलं. तो ते मना पण टाकून दे जरा. अरे बरं टाकतोच म्हणा, कटाला येत आहे. मी एक दोन मासं खेचलं, आता देतो आजाला. नाही तो म्हणा चॅलेंज बोलतो पकडता नाही तुला, म्हणून त्याला दाखवलं कैसा मी पकडता होते. अरे तुला टिचक्या पण नाही मारीत. हा हा हे बघ
नाही मग काय यो मोठा यो जबरदस्त.
जबरदस्त शॉट. उद्याचं जेवणाचं कारच आहे दोघांचं, तुझं आणि माझं. सात सात आठ आठ आयला पाहिजे वाटणीला. वीस पकड. आता व्हायला असतील सात आठ मासं व्हायला असतील. अरे असं ब्यासाला पण भीती वाटते सापांची, कशी येईल ना डसल काही भीती वाटते आवरी राज भीती वाटते म्हणजे ब्यासाला. म्हणून मी येई नाही खूप जास्त आहे.
कोण कोण बाहेर
अजय पटापट खेचते तो बघ, तो खाते तो दिसतोय सरळ सरळ.
वर्षी ना.
हा वर्षी खाते तो दिसतो तो क्लिअर. हे बघा हे.
अरे डिंबऱ्या वाय तो.
हा तो ढिमऱ्या खातो, ढिमऱ्याच्या पावाच्या नव्हता काय तू ढिमऱ्या टिचका मिळत आहे लागल बघ आता. आज उलट पटापट खेचते
डिमरा आलतय.
तो. आयुष यो बघ ना, यो दणके आहे, यो बघ नाही, यो बघ ना मासा, यो दणके दाखव अकरा.
सो लई भारी काम दाखवत आहे.
अरे आद्याच्यापेक्षा मोठा मासा वाटते मला. तुझ्या तो बघ बारका मासा चालला तो बघ खालती, तू पायाजवळ,
काय काम पहिला याला ठेवू दे नाही,
तुझ्या वजनाच्या पेक्षा मोठा वाटते.
लांब ठेवायला लागेल आता.
कस नाही तो. हे आता ते बारक्या माशाला नाही का,
काय
मला नको मोठा मासा, मी बारका मासाच नेल, मला नाही मोठा मासा आवडत तेवढं. आज आता पाव जरा मसाज करते पावाची, खाना बनवते त्यांना. अरे रस्टांगला मासा हा त्याच्यान, पण कसं ते लागत नाही, टाइम लागते जाम त्यांना.
लागत नाही, टाइम लागतो.
आऊस राहिलेला म्हणजे सुटला असता तर म्हणजे आला असता तो वापस, आयला नसता काय
काय हे केलं असतं त्याला पकडायला
काय आया पडला असता तो, आहे काहीतरी जवळच बाजूला.
पकडायला एकाला
असे एक दोन लागलं ना अजून बसून, पण मला मोठा नको, मी बारकाच नाही, मला मोठा मासा तेवढा आवडत नाही. जितारी लागली पाहिजे, जितारी लागल्यावर मी नेल. हा जितारी आपल्याला आवडतं बाई.
आता मोठ्यांची सुरुवात होली वाटतं. एक लागलाय आता, ह्यो बिजा बिन लागला मोठा,
हे दुसरा दोस दुसरा पण लागला, दोन लागला.
अजून दोन लागला
थांब थांब, काय करतो ह्याचा,
लागला आता ह्यो. काय निघा नाही ना लगेच, सवय नाही ना पकडायची आता पहिल्यासारखी.
बारका आहे आजा, तुझ्याच आवर आहे, सोड त्याला.
काही नाही केलं
आता मोठा लागल्यावर लागा लागल्यावर बारका मासा जाम बारका आहे हो. हे जावनापुरते तर होईल. हे बघ कसं सांगलं, बालदीन माव नाही हो मासा,
हे चष्मे देशील पाय.
हे बालदीन मावत नाही मासा असं सांगलं.
काय बोलतो चष्म्या व
चष्मा आहे होता.
राहून दे ना, फुटलाच तर मला काय करायचं आहे.
ये सगळे मागण पडलं असं मासं.
दोघांचा जेवणापुरता तर व्हायल्यान. आता बघू अजून जरा एकदा पाच दहा मिनिटं थांबताव ना जाताव. कालोख पण पराशा आलाय, मच्छर पण जाम चावायला लागलाय. तर आता बघतो जरा अजून पाच सहा मासं खेचताव ना जाताव. जेवणापुरता तर होईल ना दोघांचं. तर मच्छर पण चावायला लागला जाम आणि मोठं पण मासं लागलं. तीन होईल ना मोठं. यो यो पण रट्टा आहे दणक्या बघू, तो पण मोठा मासा आहे.
आता लास्ट शिशे हो.
तीन होईल. मच्छर पण जाम पर चावायला लागला. तर कालोख पण परायला लागले. तर जातो आता. बालदी भरली, यावर मासा लागल्या ना.
शिंगल्या उठन.
हाय बाबा बाबा दे चल म्हणा दे. कधी द्यावं
कधी जाऊ तुला घे तुला.
दे, कधी हात पहिला बघ तुला ठेव म्हणा दे.
दोन तीन चार पाच हे घेऊ.
दे नको दे, ठेव ठेव दे
एक तुला नाही नाही. सहा एक दोन तीन चार पाच सहा.
बस जे ठेव चल तुला. आता मच्छर चावायला लागला, चाललो आता आम्ही घरा. मासं बिसं पकडलं दोघांचं जेवणापुरता तर होईल. त्याने आणि मिनी पण दोघांनी वाटून घेतलं. तर चालू घरा आणि यो व्हिडिओ आपला आहेच एंड करू. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आज आणि मेहनत केली जाम मासं पकडायला. तो पहिला तर गल ठेवता होता माझ्या गल ठेवला.